नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण झणझणीत आणि घरगुती काळ्या मसाल्यातील चिकन अंगाराची रेसिपी करत आहोत. त्यासाठी चिकन घेतलेलं आहे, 250 ग्रॅम चिकन आहे. तर आपल्याला चिकन मॅग्नेट करण्यासाठी एक छोटंसं वाटण तयार करते. त्यासाठी लसूण, कोथिंबीर, पुदिन्याची पाने आणि मिरची मिक्सरवर वाटून घेऊया. हे बघा, वाटून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपण त्याच्यावर टाकून घेऊ सर्व. आता आपल्याला चिकन मॅग्नेट करण्यासाठी कोणते साहित्य लागणार ते सांगते. जिरा पावडर, हल्दी पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर, घरकुल गरम मसाला, काळा मसाला घरातला, धनिया पावडर, मीठ आणि दही. आता धनिया पावडर टाकतोय, थोडंसंच टाकतोय, एक चमचाभर, नंतर वापरायचा आहे. अर्धा चमचा जिरा पावडर आणि हल्दी पावडर घेतलेली आहे. घरगुती काळा मसाला घेतला आहे. तर ह्या मसाल्यामध्ये सर्व मसाले आहेत, त्यासाठी मी खडे मसाले अजिबात वापरलेले नाही आहेत. एक चमचा टाकलाय काळा मसाला. चवीनुसार मीठ टाकतो आपण, मीठ पण थोडंच वापरायचं. आणि घरकुल गरम मसाला मी सर्व टाकून घेते. काश्मीरी लाल मिर्च पावडर अर्धा चमचा घेते कलरसाठी, आपल्या चिकनला छानसं कलर येण्यासाठी. आणि दही घेतोय आपण, घट्टसर दही आहे ते सुद्धा टाकून घेतोय. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आपण. आता मी हाताने मिक्स करते, म्हणजे व्यवस्थित मसाले सगळे आपल्या चिकनला लागेल. आता त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकतोय, एक मोठा चमचा टाकतोय आलं लसूण पेस्ट. मिक्स करूया आता हे सर्व. तर मी लिंबू घेणार आहे, अर्धा लिंबू टाकतोय आपण पिळून, लिंबाचा रस. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सर्व. आणि तेल घेतलेलं आहे, रिफाईंड तेल आहे, तुम्ही कुठलंही तेल घेऊ शकता. तर 2 मोठे चमचे टाकलेले आहेत मी त्याच्यामध्ये. व्यवस्थित मिक्स केले आणि एक अर्धा तासासाठी ठेवून देऊया त्याला. आता एक वाटण तयार करू. त्यासाठी कांदा, 2 मध्यम आकाराचे कांदे उभे काप करून तळून घेतल्यात, खोबरं घेतलेलं आहे तळून. आता ह्याचं वाटण करायचं आहे आणि कोथिंबीर. तर मिक्सरच्या जारमध्ये आपण खोबरं टाकतोय, तळून घेतलंय खोबरं पण उभे काप करून. मध्यम आकाराचा कांदा 2 घेतलेले आहेत, ते पण तळून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर. आता ह्याचं वाटण वाटून घेऊ. थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आपल्याला. हे बघा तयार झालेलं आहे. आता मसाले सांगते तुम्हाला. 2 टोमॅटोची प्युरी घेतलेले आहे, मध्यम आकाराचं मीठ घेतलेले आहे आणि हळदी पावडर, काळा मसाला आहे आणि धनिया पावडर आणि घरकुल गरम मसाला घेतलेला आहे. आता तेल टाकतो आपण त्याच्यामध्ये, आपलं राहिलेलं तेल 1.5 चमचा तेल आहे ते. तमालपत्र टाकतोय 2. तमालपत्र चांगले गरम झाले की मग आपण त्याच्यामध्ये आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे, खोबरं आणि कांदा आणि कोथिंबीर, त्याचं वाटण टाकूया. व्यवस्थित परतून घ्यायचं मसाल्याला. तेल पण छान सुटलेलं आहे आपल्या. आता त्याच्यामध्ये टॅमॅटोची प्युरी पण टाकून देऊ आपण. 2 टॅमॅटो घेतलेले होते मध्यम आकाराचे. व्यवस्थित फिरवून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये आपण जे मसाले घेतलेले आहेत ते टाकूया. घरकुल मसाला घेतलेला आहे गरम, काळा मसाला आपण जो घेतला होता तो टाकतोय. हळदी पावडर थोडीशी टाकते, धनिया पावडर आणि चवीप्रमाणे मीठ टाकतो आपण. आधी पण आपण मीठ टाकलेलं आहे त्यामुळे बेतानेच टाकूया मीठ पण. व्यवस्थित परतून घ्यायचं मसाल्याला पण खूप छान असं तेल सुटलेलं आहे. आपण ज्या मिक्सरमध्ये वाटण वाटलं होतं त्याच मिक्सरमधलं पाणी थोडंसं मसाला शिजण्यासाठी टाकते मी. थोडीशी कोथिंबीर टाकते आणि ह्याला झाकण ठेवू एक 2 मिनटासाठी. 2 मिनटं झालेले आहेत. बघ किती सुंदर असा मसाला पण शिजलेला आहे बघा. आता त्याच्यामध्ये आपण मस्त झालेला आहे मसाला आपला. आपण जे चिकनला मॅग्नेट करून घेतलेलं आहे ते सुद्धा टाकतो आपण चिकन. व्यवस्थित परतून घ्यायचं.
आणि झाकण ठेवू याच्यावर थोडंसं 1 मिनटासाठी. 1 मिनटं झालेले आहे आणि गॅस फुल करायचा पण, म्हणजे खळखळून अशी उकळी आलेली आहे आपल्या चिकनला. गॅस मोठा ठेवल्यामुळं आता गॅस बारीक करायचा, व्यवस्थित परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पाणी टाकूया आपण. जे मिक्सरमध्ये वाटणाचं पाणी आहे तेच टाकतोय. आता तुम्हाला किती माणसांसाठी करायचं त्यानुसार पाणी टाका. अर्धा लिंबाचा रस टाकते, म्हणजे एकूण मिळून मी 1 लिंबाचा रस वापरलेला आहे, पूर्ण 1 लिंबाचा. तर मी 4 माणसांसाठी बनवते, त्यानुसार मी पाणी घेतलेलं आहे. आता याला झाकण ठेवूया, गॅस मंद करायचा आणि एक 5 मिनटं शिजून द्यायचे. हो का, आपल्या छान असं शिजलेलं आहे आणि आपलं चिकन पण व्यवस्थित शिजलं असेल आता. आता एक कोळसा घेतलेला आहे एका प्लेटमध्ये, गरम केला आहे त्याला अगदी. आता ते ठेवला स्मोकी फ्लेवर देण्यासाठी. आता त्याच्यात थोडंसं साजूक तूप टाकूया आणि एक हातामध्ये झाकण घेऊया आणि पटकन झाकण झाकूया त्याच्यावर, म्हणजे आपल्या भाजीला ते स्मोकी फ्लेवर तसाच लागतो त्यामुळं. हे बघा, मस्त असं बसलेला आहे स्मोकी फ्लेवर आपल्या भाजीला. आता काढते ते, थोडीशी कोथिंबीर टाकतोय त्याच्यामध्ये. आता व्यवस्थित हलवून घेऊ. चिकन पण बघू शिजलंय का आपलं. मस्त असं शिजलेलं आहे चिकन, तयार झालेली आहे आपली रेसिपी. हे बघा, आता ही चिकन अंगारा तुम्ही चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर तर खूप छान लागते, नक्की ट्राय करा. जिरा राईसबरोबर पण छान लागते. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.